आज कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये आदरणीय प प्रदीप प्रदीप अप्पा यांच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून इथल्या सर्व जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि येणारी नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. जो काही प्रकार पलूस तालुक्यामध्ये झालेला होता, त्या संदर्भात आदरणीय अजितदादांची भेट घेऊन आदरणीय आमचे अध्यक्ष तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर, शिवाजीराव गर्जे साहेब, सुरेश चव्हाण या सर्वांना समक्ष भेटून जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये या प्रश्नावर पोटतिडकीनं दादांच्या पुढे सगळे प्रश्न मांडलेले आहेत. दादांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रामाणिक कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही. त्याच्या कामाचा आणि त्याच्या पदाचा निश्चितपणे आपण सन्मान राखू. आता हा निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे बदलाबदलाच्या जास्त भानगडीत न पडता तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी ठाम आहे, असे अजितदादा पवार यांनी आम्हाला सर्वांच्या समक्ष जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये सांगितल्यामुळं आम्ही आता परत एक वेळ जोमानं कामाला लागलेलो आहे. निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद, अजितदादांची ताकद वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य तरुणांना, महिलांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन येणारी नगरपंचायत आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहोत. पण आमची युती आहे, मा युतीचा धर्म आम्ही पाळण्याच्या मनस्थितीत आहोत, पण तो एकतर्फी होणार नाही. जर त्यांच्याकडून सुद्धा चांगलं प्रपोज आलं तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर युती करू. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी आमची मा युतीची सत्ता आहे. त्यामुळं आपल्या मित्रपक्षाला सुद्धा सन्मानाने वागवण्याचं आमचं धोरण आहे. पण मित्रपक्षाने सुद्धा तेच धोरण ठेवलं तर निश्चितपणे आम्ही महायुती एकत्रपणे लढल्याशिवाय राहणार नाही.